गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकतेच भोसे येथे विठ्ठल परिवाराचे दिवंगत नेते राजू बापू पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलताना करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी कलमी आंब्याच्या रोपाला वर्षात फळ लागतं पण ते टिकतं किती असं विधान केलं होतं. भोसे येथे आयोजित या कार्यक्रमाच्या निमित्तानं विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील हे नेते उपस्थित होते. तर विशेष अतिथी म्हणून माजी आमदार संजय मामा शिंदे व माजी आमदार प्रशांतराव परिचारक हेही उपस्थित होते. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन हाच विठ्ठल परिवाराचा प्रमुख नेता समजला जातो अशी चर्चा जेव्हा जेव्हा विठ्ठल परिवारात गटबाजी दिसून आली तेव्हा तेव्हा होताना दिसून आली आहे. मात्र भोसे येथील विठ्ठल परिवाराच्या स्वर्गस्थ नेत्याच्या राजूबापू पाटील यांच्या नावे देण्यात येणाऱ्या पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांना आमंत्रित केलं गेलं नव्हतं. तर याच कार्यक्रमात नाव न घेता आमदार अभिजित पाटील यांच्यावर टीकाही करण्यात आल्याचं दिसून आलं होतं. त्या नगरच चारच दिवसांनी भोसे येथेच एका कार्यक्रमात बोलताना माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी संजय मामा शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा साधल्याचं दिसून आलं. पहा काय म्हणाले आमदार अभिजित पाटील.
माझी तर आपदा अशी आहे की आता सगळे सोबत होते आणि मला सर म्हणले वैष्णोदेवीला दर्शन घ्यायचंय. मग जाताना येताना मग आता 42 किलोमीटर पाटील चालायचं झालं. मग आता त्या पायानं काय म्हणायचं, सवय नसणाऱ्या, त्यामुळं थोडा पण एवढ्यात ना काही दमत नाही आणि दमू बी देत नाही कोणाला, काळजी करू नका. त्यामुळं परंतु एवढं सगळं असताना सगळ्याचा त्या ठिकाणी अट्टास होता की जाऊ नका. सरांना 5-25 जणांना फोन केलं, पण मी त्या ठिकाणी सरांचा वाढदिवस आहे आणि त्या ठिकाणी सरांच्याच एक आपल्या जिवलग सहकार्यानं, कारण आमची चूक झाली होती, कारण सरांनी आधी तारीख घेतली आणि मग ही तारीख निघाली, त्यामुळे आधी ह्यांना होय म्हणलो म्हणून माघारी त्या ठिकाणी आलो. का तर दिलेला शब्द पाळला पाहिजे आणि आपल्या सहकार्याबरोबर त्या ठिकाणी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. ह्या भूमिकेतनं त्या ठिकाणी काम करत असताना मला काही गोष्टी त्या ठिकाणी बोलत असताना सरांनी आत्ता सांगितलं, आमच्या महेश नानांनी ओपनिंग करून दिलं की सगळ्या पार्ट्या हित आहेत म्हणजे. आता सगळ्या पार्ट्या हित आहेत त्या, आणि परवा एक झालेली कोण होती आणि का झालती आणि काय एवढं भ्यायला लागली ती तीच कळ नाही. एवढं का भ्यायला लागली ती? म्हणजे आता एक व्हायचं राहिलंय काय? काल विधानसभेला सगळी एकच होती, ह्यांनाच पाडलंय की आपण. आता कुठनं नवीन आली ती? एक फक्त मागं राहिलेला आता पुढं आलाय. आणि मला तर विशेष वाटलं, काय सांगितलं, कार्यक्रम काय होता, इथं काय राजकीय बोललं चालतंय, राजकीय सर आहे आपलं, पण त्या कार्यक्रमात राजकीय होता गो. तिथं काय सांगितलं, पाया पडून 300 400 300 350 कोटी आणतंय. नक्की माझ्या सभासदाच्या वर वेळ आल्यावर मी कुणाचेही पाय धरीन, माझा कारखान्याला तेवढा धक्का लागू देणार नाही. काय परंपरा आहे आपली हो? कोण ऐकायला आलं असलं तर जाऊन सांगा, लय निभार बोलतोय म्हणून. काय आपली परंपरा आहे? आपल्याला वारकरी संप्रदायाचे महाराज आहेत, एकमेकाचे माऊली म्हणून पाय धरतो आपण. पाया पडणं अण्णा महाराज त्या ठिकाणी Maharashtra ची वारकरी परंपरा आहे. आणि मग मी पाया पडतोय आणि नम्रतेनं वागतोय, तुमच्यावर पाया तर पडून घेत नाही. आणि मग राहिला प्रश्न काय, मी पाया पडून कुणासाठी? माझ्या सभासदासाठी, माझ्या कारखान्यासाठी. मी पाया पडून मागल्या दारानं विधान परिषद तर मागत नाही. मी मागतोय काय? माझ्या सभासदासाठी माझं कर्तव्य आहे. आता काय जणांनी सांगितलं आम्ही 365 दिवस केलं आणि एक महिन्यात पुढारी झालं. नानांना आठवत असेल, नाना 2002ला मी जनसेवा संघटनेचा युवकचा तालुका अध्यक्ष होतो. 2002ला 22 वर्ष झालं आता माझ्या इथे. मी 2003ला मेळावा घेतला होता देगावला. 2004ला बापूची बॅटरी माझ्या हातात होती. 2005ला मी ग्रामपंचायत सदस्य होतो. 2022 इलेक्शन आणि आतापर्यंत मग 20-22 वर्ष खरचलेत. त्यावेळेस मला कुठेतरी ओळखायला लागलेत आणि मला निवडून देते ती.
30,600 मतांनी लोकांनी निवडून दिलंय आणि ह्यांना निवडून देत नाही ती, आणि हीच कबूल करते ती की आम्ही 365 दिवस झिजून काय उपयोग आहे. तुम्ही जर प्रामाणिक झिजला असता तर निवडून दिलं असतं, झिजत नाही. तुमचं काय चाललंय, 8लाच फोन बंद, एका तर धाडस आहे रात्री 1 आणि 2 वाजता फोन करायला सांगा बरं त्यांच्याला. आम्हाला केव्हा फोन करते ती आणि मग ती उचलला का बघतो म्हणते ती. त्याच्यामुळं ही जी गोष्ट आहे ही गोष्ट कुठून येणार आहे? ह्या गोष्टीमध्ये काय जणांनी आम्हाला सांगितलं, मला खरंच काय एक जण म्हणले 3 टर्म झाल्या तर आम्हाला अजून आमदारकी कळली नाही आणि ह्याला महिन्यात कळायला लागली. आता तुम्ही म्हणताय त्याला मी काय करू, माझी काय चूक आहे तेच कळत नाही. बरं मला सांगा, मला निवडून दिलं तुम्ही सगळ्यांनी, निवडून दिल्यानंतर पहिल्या अधिवेशनात 55 विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात 60 विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात 117 विषयावर बोललो. आणि मग प्रामाणिकपणे तिथं वेळ दिला, बोललो. मला सांगा, तालुका अध्यक्ष पदाची संधी माझ्या तिथल्या हाजरीमुळं मी तिथं पार्टिसिपेट केल्यामुळेच मिळाली. मग ही संधी माढा तालुक्याच्या आमदाराला मिळाली होती का आधी कधी? बरं तालुका अध्यक्ष असतं किती जणांना माहित झालं मी झाल्यावरच. आणि मग संधी कधी मिळती? काम केल्यानंतर मिळती. काम नाही केल्यावर 3 वर्ष काय? बरं माझं म्हणणं काय माहित आहे का, माझी 3 टर्म झाल्यावर मला कळतं का नाही बघू घे, आता कशाला गडबड करायची आहे. बर मूळ मुद्दा काय माहित आहे ह्यांचा, ह्यांनी एक स्वाभिमानी परिवार तयार केला माढा तालुक्यात. स्वाभिमानी परिवाराच्या नावावर कर्ज काढली, पैसे गोळा केलं आणि खाजगी कारखाना काढला, ती इकला आणि पुन्हा करमाळा तालुक्यातल्या जाऊन निवडणूक म्हणते मी चालवतो, मी इकलाय आणि मी नीट चालवतो, आणि इथं येऊन विठ्ठलवर बोलती ती. आता सगळं जर काढलं तर काय पंचायत होईल? दुसरा एक गडी काय म्हणला, नीतिमत्तेचं राजकारण करू आणि सगळी एक होऊ. कुठं म्हणतंय ती? भोश्यात. नीतिमत्ता आणि कधी शिकवायची, कुठल्या कार्यक्रमात? मला काय वाटलं माहिती आहे का, खरंच बापूंची त्या ठिकाणी भाऊंची आहे त्यानिमित्त आलंय. मला असं वाटलं 2017ला मी बापूंच्या विरोधात इथं मोठ्या तोंडानं बोलायला गेलो आणि भसकलो आणि अख्ख्या राज्यांना देशानं शिव्या दिल्या मला, माझी चूक झाली म्हणून बापूजी माफी मागतोय वाटलं मला. तो नीतिमत्ता शिकवतोय. ज्यानं देशात सगळी आपल्या पंढरपूरची घालवली, ज्यानं देशाच्या मिलिटरीवर बोलला, ज्यानं नको ती बोलून त्या ठिकाणी काय अवस्था आणली, आणि त्यानं काय सांगायचं, नीतिमत्ता.
आता नीतिमत्तेचा आणि ह्यांचा जर मेळ असता तर यांना मागल्या दारानं दोन वेळेस गबसावं लागलं असतं होणार ना. आता कोण कुणाचं काय करतंय, बरं माझ्यासारख्या सामान्य पोराला लोक निवडून द्यायला लागली ती, हीच ह्यांना खपून आहे. बरं आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये उद्या राजाचा पोरगा राजवाड्यात नाही तर मतपेटीतून जन्माला घेईल ह्या मेसेज दिला आणि त्यावरती लोकशाहीनं मला तुम्ही सगळ्यांनी निवडून दिल्यामुळं तिथपर्यंत पोहोचलोय. आणि मग ह्यांचा प्रॉब्लेम काय, नवीन एक सांगितलं परवा एक पंढरपुरात की कुणाला मस्ती असेल तर जशास तसं उत्तर देऊ. आयला म्हटलं पंचायतच झाली गड्या, आता मला उत्तर देऊ. बरं मला एकदा काय म्हणतोय माहिती आहे का, ही पाया पडतंय म्हणजे नम्र आहे, आणि पुन्हा म्हणतोय मस्ती. मी कधीच बोलत नाही मस्तीत, सगळ्याला माहिती आहे. मला ती विरोधक बी म्हणते ती पाया पडून निवडून आले. आता मला सांगा मी मस्तीत कधी बोललो का? आवाज थोडा मोठा आहे, त्यांना समज काय होतोय माहित नाही, पण माझं म्हणणं काय माहित आहे का, ह्यांची डोकी कशी आहे ती बघा. आता काय ईडी राहील नाही ती, आता बहुजन समाज हुशार झालाय. ह्यांची डोकी काय माहित आहे का, मागचा काळ सांगायचा आणि मागच्या काळामध्ये सांगायचं अण्णांनी भाऊंनी कसं केलं, अण्णांची आणि भाऊंची भांडणं कोण लावली ही कवा सांगायचा. आ अण्णांचा भाऊंचा पाय मोडायला लावला कोणी सांगायचं, झोपाळ्यावर कोण होतं ती सांगायची. आता उगाचच काढायला गेल्यावर तीच आता पुनरावृत्ती. पुन्हा काय म्हणायचं माहित आहे का, जशाच तसं उत्तर देऊ, तुम्ही येणार आहे मला द्यायला. पुन्हा हेतच काशेगावचा एक देशमुख पाठवायचा, पुन्हा मस्के एक आमचा पाठवायचा, कोण तर पाठवायचं आणि बहुजनात भांडणं लावायची आणि ह्याने आपलं झोपाळ्यावर बसायचं. ह्यांचा खेळ काय आता कळलं नाही का आपल्याला. बर असं जर झालं चुकून असल दम तर चुकून काय व्हायला पाहिजे, भांडणं खरं व्हायची म्हणलं तर माजी आमदारांनी चालू आमदारावर हल्ला केला, मग काय तर समजून घेईल. उगाचच दुसऱ्याच्या ह्याच्यावर घरात झोपाळा खेळणार, तो बात खाणार आणि आम्हाला सांगणार. आणि मला सांगा जर असं जर काही झालं तर कसं व्हायला पाहिजे. आज लोकांची पोरं दानाला द्यायची, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायचं, त्याची नोकरी लागायची, त्याचा घर प्रपंच बंद पाडायचा आणि ह्याने म्हणायचं ह्याची मस्ती जिरवतो. तुम्ही जिरवणार आहे का? लोकाला दानाला का देणार? बरं वातावरण तालुक्यात काय आहे, आपण सगळी एक आहे. आता त्यांच्या पार्टीच्या लोकांची मला काळजी वाटायला लागली का तर त्यांना उगं काटकं घालतंय ती. बरं ती बी आता आपलीच आहे ती, ह्यांना जरी वाटत नसली. आज यांची अवस्था काय हो? आज तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलाय का? आज त्यांची अडचण वेगळी झाली आहे आणि ते आम्हाला दाखवतायत वेगळं. मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की असलं काही राजकारण राहिलेलं नाही. लय हुशार झाली, सोशल मीडियाचा जमाना आहे. आत्ता बोललं तर ते ऐकत बी असेल लाईव्ह काय म्हणतंय ती माझं. त्यामुळं आता काय सुट्टी नाही आणि कुणाच्यात कुणी भांडणं लावून उघड डोके भडकवून आम्ही तुम्हाला काय म्हणलोच नाही. बरं, गेल्या वर्षी वाढदिवस झाला, वाढदिवस सराचा करायचा सराचा प्रश्न आहे, सराच्या मित्रमंडळाचा प्रश्न आहे. माझा वाढदिवस करायचा कुणाचा? माझ्या मित्रमंडळाचा. तुमच्याकडे काय वर्गणी घेतली का? तुम्हाला आमंत्रण दिलं त्याच्यावर बोललं गेल्या वर्षी. मग एक वर्ष थांबून बोललो मी आमदार झाल्यावर. बरं, मी बोललो, सुरुवात कुणी केली हो? त्यांनी. त्याला उत्तर मी दिलं. आता बी माझं काहीच कारण नव्हतं का नाही. आता इकडं बोललं, इथं फुलटॉस गावला, आता बाहेरच काढावं लागेल की. बरं, मला दिलेल्या संधीचं मी सर काय टीका, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणं माझं काम आहे. अजून जर लय हौस असली तर नक्की वेळोवेळी आपली हौस पुरवली जाईल. त्यामुळे काही काळजी करायचं काही कारण नाही. आणि मला खात्री आहे, लय लय जर रागीट असला का म्हण ना, ही 3.5 म्हणलाय मी 3600 देतो, ताव आहे का बघ की, काढ की ताव तुझा 75 ना. अरे आहे का नाही सांगा बर, मुद्द्याचं बोलती ती का? भरकटवा डोकी फोडा लोकांची. अरे काय गरज आहे? आमच्या उसाला भाव दे, आम्ही मोठं होऊ दे, चार चाकी दारात येऊ दे, औदुंबर अण्णांनी बघितलेलं स्वप्न बघू दे आम्हाला. आता बतूर सगळ्या मराठ्याच्यात भांडणं लावून ह्यांचं भागलंय. आता अजून तीच करायला लागली ती मागचा दिवस पुढं. आता बहुजन समाज हुशार झालाय, आता ह्या गोडगडीत पडत नाही.